वळूयात पुढच्या बातमीकडे. लक्ष्मण हाकेंच्या पत्नीनं हनुमंत धायगुडेंच्या बायकोला फोन केलाय. लक्ष्मण हाकेंच्या पत्नी या चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हनुमंत धायगुडेंनी हाकेंविरोधात फेसबुक पोस्ट केली. त्यामुळे लक्ष्मण हाकेंच्या पत्नीनं फोनवरून त्यांना शिवीगाळ केली आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी, प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः लक्ष्मण हाके उपस्थित आहेत. लक्ष्मणजी, आपलं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीवर. आपण ही ऑडिओ क्लिप ऐकली असेलच, त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
धन्यवाद. हे बघा, एक भटक्या विमुक्त जाती जमातीमधली मुलगी MCom, MBA, परत PhD असं काम करून 2006-7 सालापासून ते एका पुण्यातल्या एका युनिव्हर्सिटी, ऑटोनॉमस युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करते. आपल्या शेजारी एक मुलगा राहतोय, आपल्या समाजाचा राहतोय किंवा नवरा बायको राहतात, तर त्याला मदत करत आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून त्यांना आम्ही हर एक पडेल ती मदत आम्ही त्यांना करत आलो. त्या मुलाचा बिचाऱ्याचा काहीही दोष नाही. माझ्या शेजारी कोण राहतंय, माझा ड्रायव्हर कोण आहे, बघा ह्याची ही थोडीशी सिक्वेन्स बघा. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या विरोधामध्ये माझ्या ड्रायव्हरला त्यांनी फितवलं, फूस लावली. ड्रायव्हर पुढे येऊन मुलाखती दिल्या की माझा ह्यांनी पगार बुडवला म्हणून. एका बाजूला म्हणायचं की ह्यांनी ब्लॅक मनीतनं लाखो रुपयांची गाडी घेतली, स्वतः घेतली, आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं की हा ड्रायव्हरचा पगार देऊ शकत नाही. आता माझा शेजारी राहणारा हा धायगुडे नावाचा मुलगा, त्याला तुला राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक सरचिटणीस पद देतो, तुला स्कॉर्पिओ गाडी देतो, तुला व्यवसायात मदत करतो तुझ्या व्यवसायामध्ये, अशा पद्धतीची फूस लावून त्या मुलाला त्यांनी बोलायला लावलं. आणि मग तो मुलगा काय करतोय, तुम्हाला मी महाराष्ट्राला जबाबदारीनं सांगतोय की मॅडम ह्या सॅलरीड पर्सन आहेत आणि त्या कंटिन्यू 2007 सालापासून आज तक आहेत. आता त्या असिस्टंट प्रोफेसर पदावर काम करतायत. मग त्यांनी काय खरेदी केलंय का, त्यांनी कुठं काय काही गोष्टी घराचं काय रिनोव्हेशन केलंय का, किंवा काय कुठल्या गोष्टी केल्यात का, तो व्हिडिओ घेऊन फिरतोय तो सगळ्या पत्रकारांकडं की हा माणूस 2 वर्षापूर्वी काय होता आणि आता काय झालंय बघा. म्हणजे तो माझ्यावरती टीका होणं मी समजू शकत होतो, पण माझी पत्नी ज्यावेळी 2007 सालापासून या एका चांगल्या नामांकित प्रोफेशनल विद्यापीठामध्ये काम करते, तर माझ्या पत्नीपर्यंत जात आहेत म्हणजे या राष्ट्रवादीची नैतिकता. मला विकृती या शब्दाबद्दल अजित पवार बोलले, पण अजितदादा पवारचा प्रवक्ता अमोल मिटकरी जो आमदार आहे तो कुठल्या लेवलला गेलाय. अहो, आज लक्ष्मण हाके बोलतोय, हक्क अधिकारावर बोलतोय, बजेटवर बोलतोय. आज लक्ष्मण हाकेचा आवाज बंद केला तर उद्या शेकडो हजारो लक्ष्मण हाके तयार होणार आहेत. हे अजितदादांना ध्यानात ठेवावं. या त्याच्या रेबीज झालेल्या कुत्र्याला त्यांनी आवरावं.
मला वैयक्तिक चारित्र्य हनन, मी जर काही कायदा भंग केला असेल, कुठं कायदा तोडला असेल, अहो हे पॅन आधार लिंक आहेत प्रत्येक गोष्टीला. 10,000 रुपयाची वस्तू घेतली तर पॅन आधार तिथं पहिल्यांदा सबमिट करावं लागतं. या गोष्टीचं भान असू नये या प्रवक्त्याला. त्यामुळं माझ्या पत्नीच्या गोष्टींपर्यंत हा हनुमंत धायगुडे नावाचा पोरगा माझ्या शेजारी राहत होता, त्याला फूस लावून त्याला बोलायला प्रवृत्त केलं जातंय, असं माझं त्या राष्ट्रवादी काँग्रेसवरती आणि मी वेळ आली तर हे सगळे पुरावे देऊ शकतो.
हाकेजी, पण आपला वाद आहे, मतभेद आहेत धायगुडे यांच्याशी, पण तरी सुद्धा आपल्या पत्नीनं जशा पद्धतीनं शिवीगाळ केली आहे, धमकी दिली आहे, ते आपल्याला योग्य वाटतंय का?
मला एक सांगा, आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमधले आहोत, आम्ही धनगर समाजातले आहोत, आमची पहिली पिढी शिकते, आमच्या आई वडिलांचं पहिली सुद्धा शाळा कसली असती हे सुद्धा त्यांना माहिती नाही. मग आम्ही एवढं एज्युकेशन घेऊन एवढं प्रोफेशनल पद्धतीनं काम करून आज तागायत जर आम्हाला कोण वेदना देत असेल आणि कारण नसताना देत असेल, त्या वेदना व्यक्त होत असताना एखादा शब्द जर अधिकारवाणीनं त्या मुलीला किंवा त्या धायगुडेंच्या पत्नीला बोलले असतील, आमचे उपकार आहेत ना त्यांच्यावरती. अहो त्यांच्या घरातला गॅस संपला तर आम्ही त्यांना गॅस दिलाय. अहो त्यांच्या घरात पै पाहुणे आले तर पहिल्यांदा त्यांच्या घरात काही अंथरूण पांघरून नाही तर आम्ही आमच्या घरातले दिलेत, आम्ही त्यांना आमच्या घरातल्या प्रमाणे आम्ही त्यांना ट्रीट केलंय. त्याची फेड अशी होती का? मग त्यांनी एखादा शब्द बोलला तर एवढं एवढं. आणि मग मला सांगा, जर आमच्या शब्दाची कुणाला अडचण असेल तर अजितदादा पवारचे शब्द काही चांगले आहेत का? अमोल मिटकरीचे झाकण झुल्या, परत काय म्हणतो, परत वाय झेड, हे शब्द कुठल्या संस्कृतीत बसतात हो?
निश्चितच हाकेजी, तुमची प्रतिक्रिया कळाली. तुम्ही असंच सोबत राहा. पुढच्या एका बातमीवर तुमच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्यायची आम्हाला. तर राज्यातल्या विविध समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारच्या वतीनं सारथी, बार्टी आणि महाज्योती सारख्या संस्था उभारण्यात आल्या. मात्र या संस्थांना निधी आणि इतर सोयी सुविधा देताना सरकार दुजाभाव करत असल्याचा आरोप ओबीसी समाजातले सामाजिक कार्यकर्ते मंगेश ससाणे यांनी केला आहे. तर यावर आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात हाकेंसोबत. हाकेजी, खरं तर आपण पाहताय की खरंच ओबीसी समाजावर सरकारकडून अन्याय होतोय का? काय तुमची प्रतिक्रिया?
ओबीसी समाजावर अन्याय होतोय. फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार, मी काय म्हणतोय, 20 वर्षापासून भरपूर दिवस झाले तसे माझ्या अंदाजानं अजितदादा पवारांनी 20 गुणिले 5, 20 5 100, 100 अर्थसंकल्प या महाराष्ट्रात मांडलेले आहेत. मला कायम माझ्यावर आरोप केला जातो की देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात तुम्ही का बोलत नाही, पण 100 अर्थसंकल्प देवेंद्र फडणवीसांनी मांडले नाहीत ना. त्या अर्थसंकल्पामध्ये या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना 1% पलीकडं बजेट दिलं नाही, 1% पलीकडं ओबीसींच्या सामाजिक न्याय योजनांसाठी बोलायचं नाही आम्ही अजितदादा पवारांविरुद्ध.
ज्या महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण, ज्या महाराष्ट्राच्या गावगाड्यातल्या ओबीसी विजयंतीवरती सातत्यानं सत्तेत बसणाऱ्या कारखानदाराचे प्रमुख असणाऱ्या शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, पार्थ पवार, हे त्यांच्या त्या सुनेत्रा पवार, ह्या लोकांनी जर आमचे हक्क अधिकार हिरावून घेतले असतील, आम्ही बोलायचं नाही व्यवस्थेच्या विरोधामध्ये. आम्ही कुणाच्या विरोधामध्ये बोलायचं? 100 अर्थसंकल्प मांडणाऱ्या या अजितदादा पवारच्या काय माहितीये व सोशल जस्टिस आणि इनजस्टिस काय माहितीये व या संविधानाचं प्रियांबल मधलं सोशल जस्टिस, सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित. अरे आर्थिक नियोजन, जलसिंचनाच्या योजना, रस्ते झाले पाहिजेत ना, पूल झाले पाहिजेत ना. पण आमच्या सामाजिक न्यायासाठी जर आम्ही वसतिगृह मागत असेल तर तुम्ही आम्हाला निधी देणार नाही. आम्ही बोलायचं नाही या अजितदादा पवारबद्दल, या कारखानदाराबद्दल बोलायचं नाही.